वेतवडेत भरला ज्योतिबाचा जागर, गुलालाची उधळण आणि चांगभलचा गजर. पन्हाळा तालुक्यातील वेतवडेतील ग्रामदैवत श्री ज्योतिबा मंदिर सर्व ग्रामस्थांकडून चांगभलच्या गजरात गुलालाची उधळण करीत ज्योतिबाचा जागर अतिशय उत्साहात पार पडला. धामणी खोऱ्यातील वेतवडे, तालुका पन्हाळा हे गाव विविध धार्मिक सण उत्सव कोणताही गट तट न बाळगता गुण्यागोविंदाने अतिशय उत्साहात साजरा करतात. दसरा हा महत्त्वाचा सण अतिशय भक्तिभावाने साजरा केला जातो. यावेळी गावातील 12 बलिदारांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. तसेच गावातील पाटीलकी आणि चौगुले बलुतेदारी हे दरवर्षी गावकीनुसार बदलत असते. त्यांची दसरा उत्सवात महत्त्वाची भूमिका दिसून येते. नेमून दिलेली कामे अतिशय भक्तिभावाने हे पार पाडतात. यावर्षी पाटीलकीचा मान महादेव बंडू पाटील, तायाप्पा पाटील, सदाशिव पाटील, बबन पाटील, खंडू पाटील. चौगुले यांचा मान कृष्णात हरिदळवी पेंटर, गुरवकी रामदास गुरव व त्यांची मुले निलेश गुरव व कृष्णात गुरव, कुंभारकी सागर कुंभार, पालखीचा मान सुतारकी लक्ष्मण सुतार व रामचंद्र सुतार, सोनारकी संतोष सोनार, सुनील सोनार, देवाचा देवटा पांडुरंग पोवार, वसंत कांबळे, गावकीचा तराळ शिवाजी कांबळे, वाजंत्री रंगराव कांबळे, अशोक कांबळे, मारुती सोनवणे यांनी यावर्षी जबाबदारी पार पडली. तसेच जागरा दिवशी गावातील पाच खुतावरील पाच नागरिक, मानाचे नागरिक एकत्र येऊन घटपूजन व मानाचे विडे स्वीकारतात. दसरा उत्सवात संपूर्ण मंदिर व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येते. गावच्या मधोमध ग्रामदैवत ज्योतिबाचे मंदिर असल्याने संपूर्ण दसरा महोत्सवामध्ये गावच्या एकीचे दर्शन घडते. तसेच घटस्थापनेपासून ते विजयादशमी दसऱ्यापर्यंत संपूर्ण मंदिर परिसर गजबजलेला दिसून येतो. काल मंगळवारी रात्री श्री ज्योतिबाचा जागर अतिशय उत्साहात पार पडला. त्यावेळी गावातील बामणवाडी वसाहत तसेच पवार गल्ली येथील अनेक नागरिक व तरुण कार्यकर्ते पारंपरिक लेझिम खेळ अतिशय भक्तिभावाने मंदिर परिसरात खेळतात. त्यानंतर पारंपरिक खेळांमधील दांडपट्टा आणि लाठीकाठी हेही खेळ अतिशय भक्तिभावाने ज्योतिबा मंदिराच्या प्रांगणात खेळले जातात. यावेळी संपूर्ण गाव मंदिर परिसरात एकवटलेला असतो. गावातील महिला, वृद्ध, बालचमू तसेच तरुण मंडळाचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने मंदिर परिसरात जमा होतात. 10 ते 11 वाजता पालखी बाहेर काढली जाते. यावेळी पालखीवर उधळलेले गुलाल खोबरे गोळा करण्यासाठी एकच झुंबड उडते. त्यानंतर काही काळ पारंपरिक खेळ झाल्यानंतर मंदिर प्रदक्षिणा घालून महाआरती म्हटली जाते व त्यानंतर मंदिरामध्ये पालखी घेऊन जागराची सांगता होते. एकंदरीत दसरा महोत्सवात वेतवडे येथील ज्योतिबाचा जागर संपूर्ण धामणी खोऱ्यात गावच्या धार्मिक एकीचे दर्शन घडवणारे एक उत्तम उदाहरण म्हणून ओळखले जाते. Live महाराष्ट्र News Channelसाठी वेतवडेहून अनिल सुतार.
बाप झाला कधी झाला माऊली, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का?
ज्योतिबाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं.
चांग भलं र चांग भलं, देवा ज्योतिबा चांग भलं.
चांग भलं र चांग भलं, देवा ज्योतिबा चांग भलं.
चांग भलं र चांग भलं, देवा ज्योतिबा चांग भलं.
चांग भलं र चांग भलं, देवा ज्योतिबा चांग भलं.
माया ममता गुलाल उधळू, माया ममता गुलाल उधळू, भाव भक्तीची फुलार, भाव भक्तीची फुलार, चांग भलं र चांग भलं.
चांग भलं र चांग भलं, देवा ज्योतिबा चांग भलं. चांग भलं र चांग भलं, देवा ज्योतिबा चांग भलं.
तुझ्या नामाचा र टंका 12 ज्योतिर्लिंगामध्ये,
12 ज्योतिर्लिंगामध्ये.
तुझ्या चरणाचं र तीर्थ माय पंचगंगा नदीर.
माय पंचगंगा नदीर.
दर्शन घ्याया तुझा दयाळा, दर्शन घ्याया तुझा दयाळा, मन हे येड कुळार, मन हे येड कुळार, चांग भलं र चांग भलं.
चांग भलं र चांग भलं, भैरवनाथा चांग भलं. चांग भलं र चांग भलं, भैरवनाथा चांग भलं.
या दक्षिण काशीला र राजा राहिला डोंगरी, राजा राहिला डोंगरी. घाट जरी वळणाचा चढू मोक्षाची पायरी, चढू मोक्षाची पायरी. भगवंताच्या देवपणाला, भगवंताच्या देवपणाला हात आमुचा जुळार, हात आमुचा जुळार. चांग भलर चांग भल हा.
चांग भलं र चांग भलं देवा केदारा चांग भलं, चांग भलं र चांग भलं देवा केदारा चांग भलं.
बारा गावाच भगत तुझी पाहते पालखीर,
तुझी पाहती पालखीर,
नवखंडाचा तू स्वामी साऱ्या जगाची मालकीर.
साऱ्या जगाची मालकीर.
जत्र मंदी पुण्याईची, जत्र मंदी पुण्याईची, सासन काठी डुलार, सासन काठी डुलार. चांग भलर चांग भल.
चांग भलं र चांग भलं देवा ज्योतिबा चांग भलं, चांग भलं र चांग भलं देवा ज्योतिबा चांग भलं.
माया ममता गुलाल उधळू, माया ममता गुलाल उधळू, भावभक्तीची फुलार, भावभक्तीची फुलार. चांग भलर चांग भल.
चांग भलं र चांग भलं देवा ज्योतिबा चांग भलं, चांग भलं र चांग भलं देवा ज्योतिबा चांग भलं.
आ
चांग भलं र चांग भलं देवा ज्योतिबा चांग भलं, चांग भलं र चांग भलं देवा ज्योतिबा चांग भलं, चांग भलं र चांग भलं देवा ज्योतिबा चांग भलं, चांग भलं र चांग भलं.
आ.